इतिहासामध्ये पहिल्यांदाच रायगडावरती वारकरी व धारकरी यांचा दिंडी सोहळा भाऊसाहेब डांगे व सारूळ ग्रामस्थांच्या वतीने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री किल्ले रायगड पालखी सोहळा समिती या पालखीमध्ये वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही पालखी त्र्यंबकेश्वर येथून श्री किल्ले रायगडावरती महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेलेली होती. किल्ले रायगड हिरकणी वाडी येथे पालखीचा मुक्काम होता. मुक्कामाच्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ते दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच गुरुवार ते रविवार या चार दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन व पालखीचे स्वागत करण्याचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहात महाअन्नदान झाले. यातीलच सर्वच अन्नदाते हे नाशिक जिल्ह्यातील सारूळ येथील गावातील मावळे आहेत. समितीच्या वतीने या मावळ्यांचा सत्कार करण्यात आला. या पालखी सोहळा समिती सारूळ गावातील सर्व शिवभक्तांनी सहभाग घेतला होता. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, बिल्लोळी.